अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील, माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा, शांततेचा, उत्कर्षाचा जावो ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. बघा, आता 31 डिसेंबर जवळ आलेली आहे. तर 31 डिसेंबरमध्ये घरीच आपण काहीतरी पार्टी करायची, त्यासाठी हे बघा, हा मिसळपावचा हा मेनू एकदम छान आहे. तर बघा, हा मिसळपावचा मेनू घरी तसा कसा तयार करायचा ते मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगितले आहे. रेसिपी अगदी साधी सिंपल घरातल्या साहित्यामध्ये तयार केलेली आहे आणि खान्देशी मिसळ म्हटली म्हणजे एकदम चमचमीत झणझणीत असते, तशी ही तयार केलेली आहे. बघा, मग आपण रेसिपीला वेळ न दौडता सुरुवात करू. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे काय ते अगदी साध्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. वेळ न दौडता आपण रेसिपीला सुरुवात करू. धन्यवाद. हे बघा, सर्वात आधी त्यासाठी मी हे 2 कांदे सोलून घेतलेले आणि हे गॅसवर आपण असे भाजायचे. असे भाजल्यानं काय होतं, भाजीला स्मोकी फ्लेवर येतो, म्हणून हे असे भाजायचे असतात गॅस. असे चांगले काळे होईल तोपर्यंत असे भाजून घ्यायचे. असे भाजलेल्याची चव आणि आपण तव्यावर भाजतो ना कापून, त्याची चव खूप फरक पडतो. म्हणून एकदम चविष्ट भाजी लागण्यासाठी असे आधी आपण 2 कांदे चांगले काळसर भाजून घेऊ आपण. आपले तिकडे कांदे भाजले जात आहे तोपर्यंत ही मटकी घेतलेली आहे मी. ही मटकीनं स्वच्छ 3-4 पाण्यानं धुवून घेतली आणि हे उकळतं पाणी करते. या उकळत्या पाण्यामध्ये ही मटकी घालायची उकळायला. आपलं पाणी उकळायला लागलं त्यामध्ये ही मटकी घालून द्यायची. मटकी हे जवळजवळ 80 ते 90% आधी हिच्यात उकळून घ्यायची. त्यात थोडं मीठ घालायचं. थोडी हळद घालायची. हळदीनं आणि मिठानं मटकीला खूप छान चव येते, म्हणून मी मीठ आणि हळद घालून घेतली. आणि आता ही चांगली जवळजवळ 80 ते 90% उकडू द्यायची. हे भाजता येतं, यावरनं असं थोडं थोडं तेल घालायचं.
हे बघा, अजून स्मोकी फ्लेवर येण्यासाठी कोळसा आहे ना, कोळसा असा जाळून घ्यायचा आणि त्यावरनं असं तेल टाकायचं. म्हणजे हा जो धूर असतो ना, याच्याने चव खूप छान लागते भाजीला. आपली मटकी उकडते आहे, कांदा भाजला जातो आहे, तोपर्यंत हे बघा मी हे मसाले घेतलेले आहे, हे आपण आता भाजून घेऊ. तर त्यामध्ये बघा ही मिरची घेतलेली आहे, हे <clears throat> पोहे खायचे एक चमचाभर धने घेतलेले आहे, बडीशोप घेतलेली आहे, हे थोडं <clears throat> खोबरं खिसून घेतलेलं आहे, ही थोडी <clears throat> खसखस घेतलेली आहे आणि हे थोडे मसाले घेतले आहे. मसाल्यामध्ये हे मोठी वेलची घेतली आहे, दोन छोट्या वेलची घेतली आहे, हिरवी वेलची, अर्ध स्टारफूल घेतलेला आहे, हे तेजपान घेतलेले आहे, 2 तुकडे करून घेतलेले आहे, 2 मिरे घेतले, 2 लवंगा घेतलेले आहे, 2 कपड चुनीचे दाणे घेतलेले आहे आणि हे एक दालचिनीचं तुकडं घेतलेलं आहे. असं हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. त्यापैकी धने, बडीशोप आणि खसखस हे एकत्र भाजून घेऊ आणि हा मसाला मिरच्या नंतर भाजू. नागकेशराचे पण 2 दाणे घेतलेले आहे. असे खडे मसाले घेतले ना त्या भाजीची चव खूप छान लागते. त्याबरोबर हे बघा हे कोथिंबीरच्या मागच्या दांड्या घेतलेल्या आहे, 1 इंच आल्याचं तुकडं घेतले आहे आणि हे 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, ह्या पण घेतले आहे. हे पण आपण या साहित्याबरोबर भाजून घेऊ. आता हे छान भाजले गेले, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
याला लाल डाग पडतील तोपर्यंत भाजून घ्यायचं. बघा हे पडले, आता याला काढून घेऊ आपण प्लेटमध्ये. हे सर्व मसाले गार झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. हे पहा, असं मिक्सरमधून छान बारीक वाटून घेतलं. बघा वाटणाचा एवढा सुगंध सुटलेला आहे ना की घरात जे लोक आहेत त्यांनासुद्धा या मसाल्याचा वास आलेला आहे. हे बघा कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं. या भाजीमध्ये तेल थोडंसं जरा जास्त टाकायचं, कारण वरती तर्री आली पाहिजे छान. <clears throat> मिसळ करताना ही पाव मिसळ जर करतो ना आपण, ही मिसळ ना सर्व तर्रीवर अवलंबून असते. आपलं तेल तापताय तोपर्यंत आपण ही आपली उसळ उकडली का बघू. हे बघा, बोटाने दाबली तर अशी छान दाबली जाते. अशी ही 80 ते 90% आधी उकळून घ्यायची. उकडल्यानंतर आता ही आपण गाळणीने गाळून घेऊ. आता हे बघा, हे असं गाळणीत मी उसळ गाळून घेतलेली आहे आणि हे गरम पाणी, हे पाणी तिचं उकडलेलं पाणी फेकून न देता हे आपण भाजीमध्ये वापरून घेऊया पाण्याचा. कारण आपण मटकी ज्या पाण्यामध्ये उकडली ना त्या पाण्यामध्येच खरं पौष्टिकता असते. ते पाणी फेकून द्यायचं, फेकून न देता भाजीमध्ये त्याचा उपयोग करून घ्यायचा. आता आपलं बघा हे तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. त्यामध्ये आपला हा वाटलेला गोळा असा सोडून द्यायचा. हे बघा कलर कसा छान आलेला आहे. तर मसाल्यामध्ये मिरची घेताना मी एकच प्रकारची मिरची घेतली नाही, त्या 2-3 प्रकारच्या मिरच्या घ्यायच्या. कसं काही मिरच्या घेतल्या ना त्यामुळे चव चांगली येते. काही मिरचीमध्ये तिखटपणा असतो, काही मिरच्या फक्त कलरसाठी असतात. अशा म्हणून दोघी तिघी मिळून मिरच्या घ्यायच्या, म्हणजे सर्व चव त्या भाजीमध्ये उतरते.
तुम्ही आता मसाला कलसवताय त्या कलरवरूनच तुम्हाला समजत असेल की मसाला किती छान झालेला आहे. आणि हा चांगला खूप तेल सुटेपर्यंत चांगलं कलसवू द्यायचा मंद गॅसवर. मी याच्यात थोडी कसुरी मेथी टाकते चुरून. आता मसाला छान कलसवला आहे, त्यामध्ये हे आपले मटकी उकडलेलं पाणी आहे ना, हे घालायचं. आणि यामध्ये पाणी, भरपूर पाणी घालायचं. <coughs> पाणी घातले म्हणजे तर्री चांगली येते वरती. आता मंद गॅसवर या भाजीला चांगली 3-4 उकडी येऊ द्यायची. एक उकळी येऊ द्यायची तेव्हा यामध्ये मीठ घालायचं. आमच्या खानदेशामध्ये या प्रकारे केली जाते ही तर्री, त्या प्रकारे केली मी ही. अशी तर्री जर तुम्ही घरी केली ना तर तुम्हाला 31 डिसेंबरला हॉटेलमध्ये जायची गरजच नाही. सर्व कुटुंब घरी मिसळपाव करेल आणि एकत्र कुटुंब जेवणाचा आनंद घेईल. आता हे बघा, आपल्या भाजीला चांगली उकळी येते आली. यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालू. मीठ घातल्यानंतर जवळजवळ 12 ते 13 मिनिट मंद गॅसवर हिला चांगली उकळू देऊ. गॅस कधीच मोठा करायचा नाही भाजी उकडताना. गॅस मोठा केला तर हा जो तेलाचा तवंग असतो ना, हा उडून जातो, म्हणून मंद हिच्यावर <clears throat> उकळू द्यायची. आणि केव्हाही कुठल्याही भाजीमध्ये गरम, अति गरम पाणी घालायचं, त्यामुळे भाजीला चव छान येते. आपली भाजी उकळते तोपर्यंत आपण 2 कांदे, 1 टमाटर आणि कोथिंबीर जेवढं बारीक चिरता येईल तेवढं बारीक चिरून ठेवू. वरतून कोथिंबीर घालायची थोडी. हे बघा, आता आपली मिसळचा रस्सा छान उकळी आलेली आहे याला. आता या स्टेपला आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा.
आपली भाजी उकडते. हे बघा, आपली <clears throat> मिसळची तर <clears throat> रस्सा जोपर्यंत उकडतो ना तोपर्यंत काय करायचं, अशी कच्ची तयारी करून घ्यायची. हे बघा, हा कांदा आहे ना, हा कांदा चांगला जेवढा बारीक चिरता येईल तेवढा चिरून घ्यायचा. टमाटे पण जेवढे बारीक चिरता येईल तेवढे चिरून घ्यायचे. कोथिंबीर पण चिरून घ्यायची बारीक. आणि एका कटोऱ्यामध्ये फरसाण काढून घ्यायचं आणि लिंबू पण कापून घ्यायचे. अशी आधी पूर्वतयारी करून घ्यायची. असा आपला हा खान्देशी <clears throat> मिसळचा रस्सा असा एकदम झणझणीत चमचमीत असा रस्सा तयार झालेला आहे. हे बघा, बघू शकता कलर पण किती छान आले आणि तर्री पण खूप छान आलेली आहे. हे बघा, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे मी असेच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. आणि रेसिपी बघताना संपूर्ण बघा, व्हिडिओमध्ये स्वीप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सगळी प्रोसिजर समजेल. मी या रेसिपी तयार करताना अगदी साधी सिंपल घरातल्या साहित्यामध्ये मी ही रेसिपी तयार केलेली आहे आणि एकदम टेस्टी अशी ही रेसिपी लागते. अशी जर रेसिपी तुम्ही आणि हा रस्सा जर घरी तयार केला ना तुम्ही, तर 31 डिसेंबरला घरातले कोणीच हॉटेलमध्ये जाणार नाही खायला, एवढा हा सुंदर असा छान रस्सा तयार होतो. तर आता हा सर्व कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. इथे आधी मीठ ठेवायचं, लिंबू ठेवायचं, हे दोन पाव ठेवायचे आणि एक कटोरं घ्यायचं.
आणि यामध्ये रस्सा घालायचा. तुम्हाला पाहिजे तसा रस्सा घालायचा. यामध्ये वरतून आपण हे उकडलेली मटके नाही घालायची, तुम्हाला जशी पाहिजे तशी घालायची, कमी जास्त. फरसाण घालायचं. यामध्ये थोडा वरतून कांदा घालायचा, टमाटर घालायचं, कोथिंबीर घालायची. चमचा द्यायचा. असं हे खायला सर्व करायचं. अशी चमचमीत झणझणीत ही मिसळपाव, खान्देशी मिसळपाव तयार झालेली आहे. हे बघा, असा आपला हा खान्देशी मिसळपावचा हा बेत तयार झालेला आहे, एकदम चमचमीत झणझणीत.